विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद शाळा निकुंभे यांच्यातर्फे आज या ठिकाणी विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना good touch आणि bad touch हे काय असतं याची जाणीव जागृती करून देण्यासाठीचा आपल्याला एक छोटासा व्हिडिओ बनवायचा आहे. तो व्हिडिओ आपण समाजात दाखवून समाजात याची प्रचार आणि प्रसार करणार आहोत. त्यासाठी माझ्या उजव्या बाजूला असणारे मुलं आणि मुली त्या व्हिडिओमध्ये सहभागी होऊन हा व्हिडिओ तयार करणार आहेत. धन्यवाद.
आम्ही एक साधं एक प्रात्यक्षिक देत आहोत. Good touch bad touch कसा ओळखावा. समोर आहेत इयत्ता पहिली ते आठवीचे विद्यार्थी आणि आताच्या काळातला हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जो मुलांशी होत आहे. तर मुलांना गुड टच आणि bad touch ओळखता आला पाहिजे, यासाठी काय करता येईल याचं प्रात्यक्षिक आम्ही आज सादर करत आहोत.
तर मुलांनो, तुम्ही तयार आहात ना? ओके. बघा आता एखाद्या व्यक्तीने तुमच्या डोक्याला हात लावला तर तो कुठल्या प्रकारचा टच असेल? Good touch असेल तो. आता बघा, एखाद्या व्यक्तीने तुम्हाला मिठी मारली, घट्ट मिठी मारली तर तो कुठल्या प्रकारचा टच असेल बरं? Good or bad? एखाद्या व्यक्तीने तुम्हाला तुमचा हात हातात घेतला तर तो टच कुठल्या प्रकारचा असेल? Good or bad? Good touch. एखाद्या व्यक्तीने तुमच्या प्रायव्हेट पार्ट्सला, म्हणजेच बघा कुठे कुठे इथे मागे पुढे हात लावला तर तो कुठल्या प्रकारचा टच असेल? चांगला असेल की वाईट? बघा, एखाद्या व्यक्तीने तुम्हाला मागून मारलं तो टच कसा असेल बरं? कुठल्या प्रकारचा टच आहे? Bad touch. आता बघा, कोणी तुमच्या एखाद्या व्यक्ती तुमच्या आता ओठांना हात लावून गेला, असं असं करून गेला तर bad touch आहे की गुड टच आहे? तर बघा, आपल्याला जर आपल्या आईने जवळ घेतलं, आईने पप्पी घेतली, आईने मिठी मारली तर तो टच कसा असेल बरं? Good or bad? आता बघा, आपण डॉक्टरांकडे जातो तर डॉक्टर चेक करतात आपल्याला, ते पण आपल्याला हात लावतात की नाही? इथे इथे कुठेतरी छातीला. आईच्या उपस्थितीत तो टच कसा असेल बरं? Bad or good? समजा जर आपली आई नसेल आपल्यासोबत, आपण एकटेच असू आणि जर डॉक्टर आपल्याला असं चेक करत असतील, एकदम प्रायव्हेट पार्ट्सला कुठे हात लावत असतील तर तो टच कसा असेल बरं? तुमच्या प्रायव्हेट पार्ट्सला कुणी हात लावतंय जे तुम्ही नेहमी झाकून ठेवतात, तो टच कसा असेल?
थांबा. हां.
विद्यार्थी मित्रांनो, एक छोटंसं फुलपाखरू जरी असतं ना, फुलपाखराला आपण पकडण्याचा प्रयत्न करतो तर ते पटक्यात उडून जातं, कारण त्याला माहिती आहे की इथे आपल्याला काय आहे, धोका असू शकतो. ते छोटंसं बकरीचं पिल्लू असलं, त्याला आपण पकडायला गेलं तर त्याला माहिती आहे की आपल्या ओळखीचा जर व्यक्ती नसेल तर त्या बकरीचं पिल्लू पण पळून जातं. या मुलांच्या डेमोमधून तेच शिकलो की आपल्याला जर वाटलं की हा व्यक्ती आपल्या जवळचा आहे किंवा जवळचा नाही, पण याचा स्पर्श वाईट वाटतोय आपल्याला, तर आपण तिथून पळून जायचं आहे, आरडाओरडा करायचा आहे, जोरात नको असं ओरडायचंय. काय ओरडायचं आहे?
Good touch bad touch समजून घेऊ. Good touch bad touch समजून घेऊ.